मिलिंदपन्ह मिलिंद प्रश्न, एक अद्भुत बौद्ध तत्वज्ञानात्मक संवाद.
Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
अहिंसेचा निग्रह. भते नागसेन, भगवान बुद्धांनी असे म्हटले आहे की, कोणाचाही घातपात न करता आपसात प्रेमपूर्वक मिळून मिसळून गोडी गुलाबीने रहावे. याउलट असेही म्हटले आहे की, जो शिक्षेस पात्र असेल त्यास शिक्षा द्यावी, जो सहकार्य देण्यास योग्य असेल त्यास सहकार्य द्यावे. भंते, हातपाय कापणे, जीवे मारणे, कारागृहात टाकणे, हालहाल करून मारणे किंवा देशाबाहेर हाकलून लावणे हाच ना शिक्षा देण्याचा अर्थ आहे. तथागतांनी असा आदेश द्यायला नको होता आणि ते देऊच शकत नाही, कारण त्यांनीच जर कोणाचाही घातपात न करता आपसात प्रेमपूर्वक मिळून मिसळून गोडी गुलाबीने रहावे असे म्हटले आहे, तेव्हा तेच तथागत असे म्हणूच शकत नाही की जे शिक्षेस पात्र असतील त्यास शिक्षा द्यावी. समजा त्यांनी शिक्षा देण्याचा आदेश दिला असेल तर त्यांनी असे तरी म्हटले नसेल की कोणाचाही घातपात न करता आपसात सलोख्याने रहावे. हे सुद्धा कोंडीत टाकणारे असेच कोडे आहे. आपल्या निदर्शनास आणून दिलेल्या कोड्याची आपण उकल करून द्यावी व विरोधकांना सडेतोड उत्तर देण्याचा मार्ग मोकळा करून द्यावा. महाराज, कोणाचा घातपात न करता आपसात सलोख्याने वागावे असे जे तथागतांनी म्हटले आहे ते योग्यच आहे. शिवाय शिक्षेस पात्र असतील त्यास शिक्षा द्यावी आणि सहकार्यास पात्र असतील त्यास सहकार्य द्यावे असा ममतेने दिलेला सल्ला देखील अनाठाई नव्हे, तर योग्यच आहे. महाराज, आजपर्यंत सर्व बुद्धांनी असाच सल्ला दिला आहे. याच विधानातून धर्म काय आहे व धर्मोपदेश कसा करावा ते समजून येते. कोणालाही अपाय न करता अहिंसेने वागण्याची शिक्षा देतो, हेच तर तथागतांच्या धर्माचे मुख्य लक्षण आहे.
झ बुद्धांची ही स्वाभाविक वचने होत. आणि महाराज, त्यांनी शिक्षेस पात्र असतील त्यांना शिक्षा द्यावी असे जे म्हटले आहे त्याचा वेगळाच अर्थ आहे. तो म्हणजे उद्धट चित्ताचे दमन करावे, शांत पावलेल्या चित्ताची जोपासना करावी, वाईट विचारांचे दमन करावे, चांगल्या विचारांची जोपासना करावी, मनाचा कलुषितपणा काढून टाकावा व त्यास शुद्ध ठेवण्याची शिकसत करावी. खोट्या सिद्धांताच्या आहारी कधी जाऊ नये, ख्या धर्म सिद्धांतापासून कधी पाठ फिरवू नये, वाईट संगतीचा त्याग करावा आणि सन्मार्गी विद्वानांची संगत धरावी. चोरांचे दमन करावे आणि सज्जनांचे रक्षण करावे, हा याचा खरा अर्थ आहे. भंते नागसेन, हो आता तुम्ही माझ्या सापळ्यात पूर्णतः सापडलेत. मला जे विचारावयाचे होते त्याचा अर्थ आता आपोआपच बाहेर आला. भंते, चोरांचे दमन करावे हे तर ठीक आहे, पण ते कोणत्या प्रकारे? महाराज, चोराला धमकी देणे उचित असेल तर धमकी द्यावी, शिक्षा करणे उचित असेल तर त्यास शिक्षा करावी, देशातून हाकलून देणे योग्य असेल तर देशा बाहेर हाकलून द्यावे आणि एवढेच नव्हे तर त्यास फाशी देणे योग्य असेल तर फाशी सुद्धा द्यावी. भंते, पण फाशी देण्यासारखी कृती बौद्ध धर्माच्या सिद्धांताला अनुकूल आहे काय? नाही महाराज. तर मग बौद्ध धर्माच्या सिद्धांताला अनुकूल ठरेल त्यासाठी चोरांचे कसे दमन करावे? महाराज, चोरांना जी शिक्षा दिली जाते ती बुद्ध धर्माचा आदेश आहे म्हणून नव्हे, तर त्याच्या स्वतःच्याच वाईट कृत्यामुळे होय. महाराज, कोणत्याही बुद्धिमान निरपराधी रस्त्याने जाणाऱ्या माणसांना पकडून ठार करा असा आदेश बुद्ध धर्म देतो काय? मुळीच नाही भंते. का नाही? का की त्याने कोणताही अपराध केला नाही. त्याचप्रमाणे महाराज, चोरांना जी शिक्षा केली जाते ती बुद्ध धर्माचा आदेश आहे म्हणून नव्हे, तर त्याच्या स्वतःच्याच वाईट कृत्यामुळे होत. यात बुद्ध धर्माचा काय दोष? नाही भंते. आम्हाला पाहण्यात येते की भगवान बुद्धांनी दिलेली शिकवण सर्वथा उपयुक्त व कल्याणकारी अशीच आहे. भंते, आपण सांगितले ते योग्य असेच आहे, हेच मला कळून आले.